कन्या म्हणून लढते आणि शिवपुत्री म्हणून मी या ठिकाणी या देशासाठी लढते. जर माझी माई नर्मदा, भगवान शंभूदेवाने जर माझा स्वीकार केला असेल तर माझी माय मला शेवटचं पाणी पाजण्यासाठी स्वतः चालत येईल अशी शपथ घेतली होती. नर्मदेच्या किनारी तो काळ आला, तो दिवस आला आणि त्या दिवशी भगवती जेव्हा दुखायला लागली तेव्हा शिवलिंग आपल्या हृदयाशी घेऊन स्थापन करून मरेपर्यंत शिवहरी शिवहरी मुखातून येत होता. गंगा मातेची लाट यावी, नर्मदा मैयाने खळखळ वाहत यावं आणि स्वतःच्या हाताने माईच्या मुखामध्ये पाणी टाकावं, ही ताकद कोणाची होती? भगवान शंकराची होती. कोणाचा हातचं पाणी नाही प्यायचं. माझी माई मला पाणी पाजली. स्वतः प्राण गेला तेव्हा मैयाची लाट आली आणि शेवटचं स्नान, शेवटचं पाणी आणि प्राण सोडून दिला. आणि नर्मदेमध्ये आजही मातेची समाधी आहे. बघा तुम्ही, आपण जर मोठे असेल, काही कार्यकर्ते असेल तर आपण म्हणतो अशा ठिकाणी माझी जागा बघा, ज्या ठिकाणी मला सगळे बघतील, ज्या ठिकाणी माझ्या दर्शनाला सगळे येतील. पण जे मोठे अंतःकरण असतात ना, जे मोठे असतात ना, ज्याचा स्वीकार करतात, त्यामध्ये स्वतःचा देह ठेवतात. आणि माझ्या अहिल्या मातेने नर्मदा माईच्या किनारी समाधिस्थ झाल्यात. आजही मंदिर त्या ठिकाणी आहे. सगळ्यांनी विचार केला, माईने विचार केला, जेवढेही सैन्य असतील, जेवढेही मारले गेले त्यांच्या शांतीसाठी मातेने डबल डबल पूजा करावी आणि त्यांना जीवनाला मोक्ष प्राप्त व्हावा म्हणून दररोज सहस्र शिवलिंगाचे निर्माण करत होते. मनुष्याला मुक्ती मिळवण्यासाठी सहस्र शिवलिंगाचं पुण्य. आपल्या लढता लढता आपला एक सेवक मेलाय, एक सेवक गतप्राण झालाय, त्याचं तेरावं कोणी करत नाही आपल्या घरामध्ये गेल्यानंतर, पण मातेनं त्याला मुक्ती मिळावी म्हणून सगळं अन्नदानासहित आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून भगवान शिवालयामध्ये सहस्र सहस्र पूजा करावी. ही ताकद कोणाची होती? भगवान शिवाची होती. हे कर्ण कोण करत होतं? भगवान शिवजी करत होते. पण मात्र अभिलाषा आणि सत्य धर्माची सत्य संकल्पना कोणाची होती? अहिल्या मातेची होती. भगवान शिव तुमचं कार्य करायला येईल, पण संकल्प तुमचा तसा कठोर असला पाहिजे, तसा रुद्ध असला पाहिजे. ती पतिव्रता आहे, ती नारी आहे. भगवान शिवालाही सर्व या ठिकाणी निर्माण करून दिले. आणि भगवान प्रभू अहिल्या मातेला उद्या काय करायचं ते सगळं आज साक्षात सांगत होते. का? ही ताकद होती. आपल्याला हरतालिकेच्या दिवशी किंवा काही शिवलिंग बनवायचं असलं तर एक शिवलिंग.